जयदीप हे तरुण शेतकरी पण आपल्यासोबत आहेत. इथल्या त्यांची ही आंब्याची बाग आहे. जयदीपरावाने आता आम्हाला बरंच फिरून पाडाला आलेले आंबे काढून आणले. सर, तुम्ही आंबे हे घेऊन जावा, पाडाला आलेले बरेच आंबे आम्हाला काढून दिले. जयदीपराव, मला फक्त तुमच्याकडे एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे की आंब्याची सुपर क्वालिटी म्हणजे काय, एकदम चांगली क्वालिटी काय लक्षणं असतात ते आंब्याची क्वालिटी, म्हणजे साईज म्हणा, कलर म्हणा, किंवा त्यात चाका नसला पाहिजे, कशा पद्धतीने काय तुम्ही देताय ती?
जेवढा आंबा लवकर येईल तेवढी क्वालिटी येते, तेवढी साईज बनते.
हां, बरं बरं हां,
जेवढा आंबा लेट येईल तेवढा मार्केटमध्ये आंबा कमी जास्त येतो आणि आपल्याला दर मिळत नाही.
बरं बरं. लवकर म्हणजे कधीपासून Harvesting झालं पाहिजे, म्हणजे कुठला महिना?
तरी मेपासून झालं पाहिजे, मे ते 15 मेपर्यंत झालं पाहिजे.
हां, झालं पाहिजे Harvesting,
आणि त्यात ऊन टेम्परेचर वाढलं की जास्त आंबा येतो लवकर, हा पिकतो आणि एक्सपोर्ट चालू असते त्यावेळेस.
लगेच पिकतो. बरं बरं. आता तुम्हाला मला एक गोष्ट सांगा, आंबा केमिकलनं पिकवणारी पण आहेत आणि आंबा नैसर्गिकरित्या पण पिकवणार आहेत.
हां हां,
तुम्ही आता नैसर्गिकरित्या जर पिकवणार असला आंबा तर ह्याला काय करणार?
ह्याला इतरेल मिळतं आणि हा केमिकलमध्ये आणि कार्पेट.
ते केमिकल झालं तुम्ही, हां, केमिकलमध्ये.
आणि नॅचरल पद्धतीने पिकवायचं म्हणलं तर गरम पाण्यातनं काढायचा, त्यांना आळी होत नाही, आतमध्ये काय होत नाही.
बरं बरं बरं. आणि हा याचा ठेवायचा का कशात घालून ठेवायचा?
आणि पास्टीत किंवा आपल्या बारदानखाली ठेवायचा, 7 दिवस मुरतो, 7 दिवसाच्या पुढं पिकतो.
बरं बरं बरं, पिकतो.
हां,
आणि आंबा किती किती दिवस परत राहू शकतो पुढं, म्हणजे समजा पिकल्यानंतर एक महिना राहू शकतो, म्हणजे चांगल्या पद्धतीने.
1 महिना राहू शकतो. हां, चांगल्या पद्धतीनं हाय असा टणक.
बरं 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 बरं.
केमिकलमध्ये टणक राहत नाही, लगेच तो 5व्या दिवशी सडून जातो.
तुम्ही लोकल काय विकताय काय आंबे?
हा विकतो ना, 150 ते 100 रुपयेपर्यंत विकतो.
बरं, कसं किलो विकताय? 100 ते 150पर्यंत. तुमची किती झाडं आहेत?
1000 झाड आहेत,
1000 झाडं आहेत. वार्षिक एक उत्पादन अंदाजित किती असते तुमचं काय?
3 ते 4 लाख होते,
3 ते 4 लाखात वार्षिक उत्पादन होते. ऊस बरा काय आंबा बरा?
दोन्ही पण सेम.
<laughs> डिप्लोमॅटिक उत्तर दिले, दोन्ही पण सेम आहे. म्हणजे त्यांना कसं आहे, आत्ता जसं ते दादांनी सांगितलं की रिस्क आहे, समजा आज गारपीट झाली किंवा मागं 15 दिवसापूर्वी जर गारपीट झाली असती तर आंब्यामध्ये नुकसान आहे, ऊसामध्ये तसं नुकसान नाही.
हां.
पण आंबा पण ऊसा एवढं उत्पादन मिळवून देणारं पीक आहे, ज्या ते पिकाची ज्या ते खासियत असते. तर अशा पद्धतीने हे सगळे आंबा उत्पादक शेतकरी आहेत, या सगळ्यांचे नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो, जरूर यांना संपर्क करा आणि अशा पद्धतीने तुम्ही आंब्याचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.